हॅलो फॅमिली, उन्हाची चाहूल लागली की मस्त असे थंडगार दहीवडे कुणाला नाही खाऊ वाटत? आमच्या घरात तर खाऊ वाटतात आणि इतर वेळेसही करतो, उन्हाळाच पाहिजे असं नाही, पण तो प्रत्येक वर्षाला ठरलेला हे आहे की थंडी संपत संपत आली आणि उन्हाची चाहूल लागायला लागली की मस्त असे थंडगार दहीवडे खाण्याचा मूड होतो. रात्रभर डाळ भिजवून घेतली, अर्धा किलो डाळ घेतली होती उडीद डाळ, आणि रात्रभर मस्त भिजवून घेतली. सकाळी वाटायला घ्यायची. त्यामध्ये टाकले आहे दोन चार नाही आहे, 5-6 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा. हे तुमच्या आवडीवर आहे, तुम्हाला जर नसेल हवी हिरवी मिरची पाहिजे ना तर नाही घेतली तरी चालेल. पण काय असतं, उडीद डाळ जी असते ना पचायला जड असते आणि ते आणखीन आपण तेलामध्ये तळून घेतो ना तर पचायला जड होते वडे. त्यामुळे त्यात आलं घातलं ना की मग डाळ बाधत नाही, छान होतात वडे आणि चव पण छान लागते. एकदम बारीक फाईन पेस्ट करून घ्यायची, म्हणजे एकदम बारीक जे आपण इडली डोशाचं बॅटर तयार करतो ना त्या पद्धतीने बारीक. आता पहिल्या बॅचमध्ये मी मिरची आणि अद्रक वाटून घेतले, त्यामुळे दुसरी डाळ आता तशीच डिरेक्टली वाटून घेतली. घरामध्ये दही वडे ही सगळ्यांची फेवरेट डिश आहे, सगळ्यांना खूप म्हणजे खूप आवडतात दहीवडे. तर चालू होतं त्यांचं की मम्मी दहीवडे बनव. आता कालपासूनच रात्री लगेच डाळ भिजत टाकली, सगळी डाळ वाटून झाली आहे. त्यामध्ये टाकून घेते चवीनुसार मीठ आणि थोडासा आपला बेकिंग सोडा, खाण्याचा सोडा जो असतो ना तो थोडासा टाकला, एक अर्धा चमचा, आणि मीठ टाकलं थोडंसं. आणि आता छान हे हाताने फेटून घ्यायचं. यासाठी चमच्याचा वापर करायचा नाही, चमच्याचा वापर केला तरी त्याचा फायदा होत नाही, जेणेकरून पीठ आपलं फ्लफी म्हणजे एकदम वडा तेलावर टाकल्या टाकल्या वडा तरंगला गेला पाहिजे. या पद्धतीने पीठ तुम्ही जितकं हाताने त्याला हे करताल तेवढं ते फर्मेंट झाल्यासारखं एकदम मऊ आणि हलकं होतं आणि वडे आपले खूप स्पंजी आणि खुसखुशीत तयार होतात. तर अशा पद्धतीने पीठ सगळं छान, तुम्हाला हात दुखतो बरं काय, हे प्रोसेस केलं ना हातात कळ येते, पण जेवढं हाताने फेटता येईल ना तेवढं हाताने छान असं पीठ फेटून हलकं करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपले वडे एकदम सॉफ्ट होतात, जाळीदार होतात. आणि पीठ छान थांबून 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 हाताला कळ येत होते तर थांबून मी असं पीठ चांगलं फेटून काढत होते. आणि असं हलकं की वडा असा अलगद पडला पाहिजे तेलामध्ये, असं दीदीने कॅमेरा पकडला, मी दीदीला दाखवत होते की असं करायचं म्हणून. तर पीठ जेवढं मला हलकं करून घेता आलं तेवढं केलं. आणि मग करतोय दह्याची तयारी. मस्त असं चटपटीत थंडगार दही बनवायचं आहे वड्याबरोबर. त्यासाठी जास्त आंबट दही नको, कमी आंबट मलाई दही वापरायचं. तर आरोग्याचं दही आहे ना, मग दीदीची हेल्प घेतली थोडी. दीदीला म्हटलं तू सोड दही वगैरे, मी कॅमेरा पकडते. आणि आरोग्याचं दही घेतलं होतं 1 लिटर. 1 लिटर आमच्या 4-5 जणांसाठी इनफ होतं. आणि त्यामध्ये टाकून घेते आहे साखर. साखर अगदीच थोडी टाकायची, आंबट गोड लागलं पाहिजे, जास्त गोड पण नको आहे. तर मग साखर टाकली थोडीशी आणि दही मस्त ग्रेंड करून घ्यायचं. दीदीला भांडं बसवून दिलं, तिला हे भांडं बसवता येत नाही आणि प्लेन असतं दही, पण तरीही साखर टाकून एकजीव केलेलं दहीवड्यासाठी एकदम छान असं तयार होतं. मग तिला म्हटलं बस लगेच झालं. आणि एक खोलगट हे घेतलं आहे घमेलं छोटं स्टीलचं, त्यामध्ये सगळं साखरेने हे केलेलं दही टाकून घेतलं. आता दुसरी पण पिशवी जी आहे ना, म्हटलं ती पण तशीच कर. मी काय करते, अशा वस्तू बनवताना म्हणजे असे पदार्थ बनवताना दीदीला सोबत ठेवते. का होतं, ती बघून घेते, मग नेक्स्ट टाईम लगेच बनवते, मला बनवण्याची गरज पडत नाही मग. आणि ती विचारत असते, मग हे कसं करायचं, याचं काय करायचं, यात काय टाकायचं, हे असं कशाने होतं, असं तिचं चालू असतं. त्यामुळे नेक्स्ट टाईम मला काही सांगायची गरज पडत नाही तिला. आणि दुसरं पण दही आपलं जे आहे ते साखर घालून फेटून झाले छान असं. त्यात टाकून घेते थोडंसं मीठ, कारण टेस्ट बॅलन्स होते ना. थोडंसं मीठ दह्यात पण टाकायचं आणि वड्याच्या पिठामध्ये पण आपण टाकलं आहे. आता यामध्ये टाकून घेते थोडीशी धना पावडर, हे यासाठी की दही पचायला सोपं जातं आपल्याला. आणि तुमच्या आवडीवर आहे, तुम्हाला नसेल आवडत तुम्ही नका टाकू, पण असं पण दही एकदम पचायला पण सोपं पडतं, हलकं होतं आणि टेस्ट पण अशी छान चटपटीत येते, खूप सुंदर टेस्ट येते याच्यामुळे. आणि असं धना पावडर त्यामध्ये मिक्स करून घेतली. ही हॉटेल स्टाईल पद्धत आहे, हॉटेलवाले किंवा बाहेर ठेल्यावर जो मिळतो ना, तर ते या पद्धतीनेच करतात. आता मी यामध्ये थोडंसं ताक टाकून घेतले, एक ग्लासभर ताक पण टाकून घेतले. ते ताक पण घट्ट असतं आरोग्याचं. थोडंसं ताक कालवलं, कन्सिस्टन्सी म्हणजे एकसारखं दही राहण्यासाठी. आता थोडीशी जिरा पावडर आणि चाट मसाला टाकला. पहिली टाकली धना पावडर, नंतर आत्ता टाकलं आहे मी थोडंसं पावडर, म्हणजे काळं मीठ असतं ना, ते काळ्या मीठची पावडर, जिरा पावडर. हे बघा आत्ता काळं मीठ टाकते, काळं मीठ, जिरा पावडर आणि चाट मसाला, म्हणजे धना जिरा पावडर, काळ्या मिठाची पावडर आणि चाट मसाला थोडासा. तर असं छान आता, आणि त्यामध्ये आता मस्त अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि तुम्हाला काय सांगू, इतकं सुंदर टेस्ट आली होती ना त्याची, खूप छान लागत होतं की आपण मीठ साखर घातलं, धना जिरा पावडर घातली, चाट मसाला घातला, काळं मीठ घातलं, इतकं सुंदर असं वड्याचं दही तयार करून घ्यायचं. तोपर्यंत आपलं पीठ पण भिजलं आहे, डाळीचं पीठ. आणि आता हे थंड करायला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं छान. फ्रीजमध्ये थोडीशी भांडी होती, ती तिला म्हटलं ते काढ गं, मग तिने काढलं आणि दही मस्त असं वड्याचं फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून दिलं. आता आपल्याला वडे भिजवण्यासाठी एक हे करून घ्यायचं आहे. असं थोडंसं एक छोटंसं वाटीभर ताक एका पातेल्यामध्ये टाकायचं आणि त्यामध्ये ना पाणी टाकून घ्यायचं. पिशवी जी असते ना ती सवय आहे मला अशी पिशवी विसळून, मग ती दह्याची असो किंवा ताकाची असो, वेस्ट करत नाही, विसळून घेते. तर 2 ग्लास पाणी आणि एक छोटी वाटी ताक असं आपण पाणी बनवून घेतलं, त्यामध्ये मीठ टाकलं. तर हे कशासाठी ते तुम्ही बघताल, आपल्याला वडे भिजवायचे आहेत ना, तर डिरेक्टली जर पाण्यामध्ये साध्या पाण्यात वडे भिजवले ना तर ते पूर्ण पाणचट होतात, अजिबात टेस्ट देत नाही. त्यामुळे असं ताकाचं पाणी करायचं मीठ घालून की वड्याची टेस्ट आपली जाणार नाही. वडे भिजवून मऊ करायचे असतात ह्या ताकाच्या पाण्यामध्ये. आता तेल गरम केलं छान, भरपूर असं तेल घ्यायचं आणि असं पाणी घ्यायचं वाटीमध्ये, पाण्याचा हात घ्यायचा, कारण का की डाळ एकदम फ्लफी झालेलं आहे पीठ, ते आपल्या हाताला चिटकू नये म्हणून आहे ना पाण्याचा हात वाटीत पाणी घ्यायचं आणि आता आपल्याला हळूहळू वडे सोडायला सुरुवात करायची. इकडे ताकाचं पाणी पण तयार झाले. तर बघा मी तुम्हाला दाखवते या पद्धतीने हात पाण्यामध्ये पूर्ण बुडवून घ्यायचा आणि पीठ असं घ्यायचं, अजिबात हाताला पीठ चिटकत नाही आणि एकसारखा गोल असा वडा आपला तेलामध्ये पडतो. तर बघू शकता या पद्धतीने असं करून घ्यायचं बघा. आणि असे गोल गोल वडे जे आहे ना, चमच्याने पण टाकू शकता तुम्ही, पण हाताने ना असे एकसारखे गोल पडतात, कारण आपल्याला भजीचा आकार द्यायचा नाही आहे त्याला. जशी भजी बनवतो ना, कांदा भजी वगैरे, तसं नाही बनवायचं, आपल्याला गोल पडले पाहिजे तेलामध्ये ते. अशा पद्धतीने सगळे सोडून घ्यायचे. फ्लेम हाय ठेवायची गॅसची, मोठ्या गॅसवर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे. तर काय झालं, सुरुवातीला थोडेसे चिटकल्यासारखं वाटत होतं मला, तर मी अशी व्यवस्थित चमच्यानी काढायचा प्रयत्न करत होते, पण म्हटलं नाही, अजून हे आपोआप सुटणार, आपण जर जास्त त्याला खरवडून काढायला गेलो तर वडे तुटू शकतात. तर त्यामुळे मग मी असं प्रयत्न करत होते, पण नंतर ते ऑटोमॅटिकली, कारण नेरलेप हे आहे ना, नॉनस्टिक कढाई आहे, त्यामुळे ते ऑटोमॅटिक सुटून मग वरती आले. तर बरं वाटलं जरा, मी घाबरले होते अगोदर, म्हटलं चिटकलेत, तर काय नाही. या पद्धतीने असे वडे या कलरवर मस्त असे कुरकुरीत जे आहे ना काढून घ्यायचे, तळून घ्यायचे आणि 1-2 मिनटं तेल निथळून घ्यायचं पूर्ण. आणि तेल निथळून थोडेसे थंड झाले ना की लगेच आपल्याला ताकाच्या पाण्यामध्ये टाकायचं. आता तेल गरम आहे, तेल निथळेपर्यंत, थोडे वडे गार होईपर्यंत तुम्हाला दुसरी बॅच तळून दाखवते. बघा थोडे चिटकले होते ना तर कढईला लागलेले आहे, तर ठीक आहे, चालतं एवढं. तर आता दुसरी बॅच म्हटलं तोपर्यंत टाकून घेऊया. तर अशी दुसऱ्या पद्धतीने पण वडे सोडून घेतले. आणि दहीवडे खूप छान लागतात घरचे. बाहेर जर आपण खायला गेलो हॉटेलमध्ये तर 80 ते 90 रुपयाला दहीवड्याचा एक बाऊल मिळतो. त्यामध्ये कमीत कमी 3 किंवा 4 वडे असतात आणि एक व्यक्ती खाऊ शकतो. तर मुलांना पण आपल्या पाहिजेच ना खाण्यासाठी, त्यामुळे मग अशा प्रकारे वडे पाण्यामध्ये टाकून एक 5च मिनटं ठेवले फक्त. आणि करूया आता सर्विंग. सर्विंग बाऊल घेतला आहे आणि घेऊया वडे सर्व करायला. तर असे ताकाच्या पाण्यामध्ये भिजलेले वडे जे आहेत ना ते एकदम हलक्या हाताने दाबून काढायचे. पूर्ण पाणी आहे ना हलक्या हाताने दाबून, जास्त नाही, नाही तर तुटून चुरा होईल त्याचा. आता एकदम कुरकुरीत झालेले जे वडे होते ते ताकाच्या पाण्यात आपले पूर्ण असे सॉफ्ट झाले. आणि सॉफ्ट दहीवडा खाण्याची मजा त्यालाच माहिती जे दहीवडा लवर्स आहेत. सॉफ्ट दहीवडा, थंड दही, त्यावर चाट मसाला कसं लागतं तुम्हीच सांगा कमेंट्समध्ये, खाल्ले असतील तर. आणि सर्विंग बाऊलमध्ये वडे सर्व करून झाले, त्यामध्ये वर टाकून घेऊया चटपटीत असं थंडगार दही जे आपण बनवून ठेवलं होतं फ्रीजमध्ये, सगळे मसाले मीठ वगैरे टाकून. मसाले म्हणजे धनाजिरा पावडर, काळं मीठ, चाट मसाला, असं मस्त असं दही टाकून झालं आहे. आणि उन्हाळ्याची ही डिश काय सांगू तुम्हाला, दुपारच्या वेळेला खायला एवढं भारी वाटतं ना. आणि मग तुमच्या आवडीनुसार त्यावर लाल मिरचीची थोडीशी पावडर, पुन्हा थोडीशी धनाजिरा पावडर, थोडा चाट मसाला तुम्हाला हवा असेल तर, नाहीतर दह्यामध्ये तर आपण सगळं टाकून ठेवलेलं आहे. आणि आहा, बघून घ्या किती भारी दिसतंय ना, वाटतंय ना हॉटेलमध्ये बघताय असं. तर मग याच पद्धतीने तयार करायचे. मग कशाला लागतं हॉटेल. बघू शकता दहीवडा किती सॉफ्ट झाला आहे, तुम्हाला तोडून पण दाखवते. खूप सॉफ्ट झाला, सगळ्यांनी पोटभर खाल्ले आणि तारीफ करून करून खाल्ले. वा मम्मी खूप छान झाले होते, छान लागत होते. वरचेवर करत असते पण आता बऱ्याच दिवसानंतर बनवले. बघू शकता एकदम सुंदर रसमलाईसारखे दहीवडे झाले. या तुम्ही पण खायला.